तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या घरी जी दिंडी आली होती, म्हणजे 8 ते 9 वर्ष झाले ही दिंडी दरवर्षीच आमच्या घरी येत असते. तर ही दिंडी आहे इकडे आमच्या गावाच्या शेजारून असलेलं रानंत्री येथील परमानंद महाराजाची ही दिंडी आहे. पण काय झालं की अगदी अचानकच ही दिंडी यावेळेस आली. आम्हाला कसं माहीत पडायला थोडा टाईम झाला आणि अगदी वेळेवर जी तयारी केली. तर हा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण खूप जवळजवळ अर्धा ते पाऊण तासातच पूर्ण ही तयारी करून या ठिकाणी आम्ही दिंडीचं स्वागत केलं आहे. तर आम्ही म्हणजे बाबा आणि आई हे मुलांना सोडायला मेखर येथे गेले होते आणि तिकडे बाबाला फोन आला काल, तर त्यांना आठवण राहिली नाही घरी सांगायची की दिंडी उद्या येणार आहे. आणि अगदी दिंडी ही आमच्या गावाला लागूनच 5 किलोमीटर अंतरावर एकलारा हे गाव आहे, तर तिथे ही दिंडी होती. आणि तिथून फोन आला की दिंडी आपल्या घरी येत आहे. तर ते सुद्धा शेतात गेले होते आमच्या घरचे आणि मी पण गेले होते. तर त्यांनी मला फोन केला की दिंडी येऊ राहिली आणि ताबडतोब अर्ध्या तासातच तू फराळाची व्यवस्था होती की नाही माहीत नाही, पण चहा तरी ठेव. तर मी 20च मिनटात घरी आले आणि इकडे लगेच दिंडीला चहा वगैरे ठेवले. आणि शेजारचे सुद्धा ज्या महिला होत्या, माणसं होते, तर खेडेगावात काही घरी राहत नाही, ते सुद्धा शेतात गेले होते आणि बाया बेल वाहण्यासाठी सोमवार असल्यामुळे मंदिरात गेल्या होत्या. घरी कोणीच नव्हतं, पण जे काही घरी होते ते त्यांनी अगदी मनापासून या ठिकाणी सेवा या वारकऱ्याची केली आहे. तर खूपच या ठिकाणी थोडीफार धावपळ झाली, पण यांनी काहीच या ठिकाणी आठवू दिलं नाही. आणि ते बघा, जे मंडळी जी घरी होती त्यांना माहीत पडलं की दिंडी आली, तर त्वरित ते धावून आले. आणि बघा किती इकडे सुरू होतं फराळ वगैरे देणं त्यांना. आणि असं खूपच मी यांना धन्यवाद करते की किती पटकन यांनी या ठिकाणी मदत केली आणि दिंडीची या ठिकाणी व्यवस्था करत होते. तर अशा प्रकारे इकडे काल आमच्या घरी दिंडी आली. तर मनात खूप माणसाच्या इच्छा असते की आपल्याकडून पूर्ण व्यवस्था ही दिंडीची झाली पाहिजे. जास्त काही नव्हते लोक ते दिंडीत वारकरी, 40 ते 50च होते. पण जे फराळाची व्यवस्था आम्ही करत होतो तर ती होते का नाही हा एक मनातच धास्ती होती. पण खरोखरच परमेश्वर मात्र आपल्याजवळून काहीतरी हे करून घेत असतो. तर लगेच यांनी त्या ठिकाणी, आमचं काय खेडेगाव असल्यामुळे काय हॉटेल वगैरे सुद्धा नाही, तर दुकानातूनच हे फराळाचे पाकिटं वगैरे आणले आणि डिश असतील त्यासुद्धा तिकडे भेटल्या आणि अशी व्यवस्था या ठिकाणी दिंडीची केल्या जाते. तर खरोखरच ही जी दिंडी आहे तर ज्या ठिकाणी हे परमानंद महाराज यांचं वास्तव्य होतं, ज्या ज्या गावी परमानंद महाराज हे फिरत होते, तर त्याच ठिकाणी ही दरवर्षी श्रावण महिन्याच्या अशा शुद्ध जो हा महिना आहे तर या महिन्यामध्ये ही दिंडी जात असते. परंतु ही गुरुवारी किंवा सोमवारी दिंडी येते, तर म्हटलं गुरुवारीच येते का असा आमचा भ्रम झाला आणि तेच या ठिकाणी दिंडीचं वेळेवरच हे नियोजन केलं गेलं. तर अशा पद्धतीने हे नियोजन केलं आणि दिंडीची व्यवस्था या ठिकाणी आम्ही केली. तर ताबडतोब इकडे ग्लास वगैरे जे ही मंडळी होती तर त्यांनी भरले. कोणी चहा ग्लासमध्ये टाकला आणि फराळाच्या सुद्धा या ठिकाणी डिसा पटापटा यांनी भरल्या आणि जवळजवळ 20 ते 25 मिनिटातच आम्ही ही पूर्ण तयारी करून या ठिकाणी वारकऱ्याची अशी व्यवस्था या ठिकाणी केली. आणि खरोखरच जे मनात माणसाचे असतं तर हे नक्कीच देव आपल्या जाऊन करून घेत असतो, हे तर खरंच आहे. आणि खरोखर जी दिंडी आहे ते इथं आल्यानंतर अगदी देवाचं नामस्मरण या ठिकाणी सुरू होतं. आणि खरोखर आपण दिंडीचा जो टाईम आहे तर तो जास्त घेतला नाही पाहिजेत, कारण त्यांचं जे नियोजन असतं ते नियोजनबद्ध पद्धतीनेच या ठिकाणी आपल्याला दिंडीचं फराळ पाणी वगैरे असेल, चहा पाणी असेल हा ठेवावा लागतो, कारण त्यांचा वेळ असतो, त्या ठराविकच वेळामध्ये आपल्याला करावं लागतं. नाहीतर आपण जर जास्त वेळ घेतला तर तिकडे त्यांचं नियोजन हे हुकत असतं. आणि हीच एक धास्ती मनात होती की टाईम होतो का काय, आपण जास्त टाईम या दिंडीचा या ठिकाणी घेतो की काय, परंतु तसं झालं नाही. आम्ही अगदी 20 ते 25च मिनिटात या ठिकाणी, दरवर्षीसुद्धा अर्धा तास आमच्या घरी दिंडी थांबतीच, तर त्यापेक्षा 5 मिनटं आम्ही दिंडीचे हे कमी घेतले आणि पटापट या ठिकाणी जी ही मंडळी होती तर त्यांनी फराळ पाण्याची व्यवस्था केली. तर काही मंडळी घरात बसली होती हॉलमध्ये आणि काही मंडळी बाहेर पोचमध्ये बसली होती. तर तिकडे बाहेर पालखी वगैरे सुद्धा त्यांनी ठेवली होती आणि तिकडे देवाचं नामस्मरण गजर इकडे सुरू होता. महिलांचे खूप छान असे भजनंसुद्धा या ठिकाणी सुरू होते. तर आमच्या गावातसुद्धा दिंडीला 2-3 ठिकाणी चहा होत असतो. तर आज काही माहीत नाही त्यांना चहा वगैरे झाला का नाही. तर आम्ही इकडे चहासुद्धा ठेवला आणि फराळाची व्यवस्था केली आणि या ठिकाणी दिंडी जाणार आहे आता वरखेड येथे.
त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन.
तर इकडे सुरू होतं आमचं चहा पाणी वगैरे देणं. तर ह्या महिलांनी खूप अशी मदत या ठिकाणी करू लागली. आणि खरोखरच ते देवाचं कार्य असतं त्या ठिकाणी आपण मनातून या ठिकाणी सेवा ही करत असतो. तर आमच्या गावातसुद्धा खूप अशी सेवाधारी मंडळी आहे, ते सुद्धा येत असतात. तर आज हे वेळेवर झाल्यामुळे या ठिकाणी थोडीफार धावपळ झाली, परंतु सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं. आता या ठिकाणी दिंडीला चहा वाटप सुरू आहे आणि चहा घेतल्यानंतर लगेच आरती होईल. आणि या ठिकाणी दिंडी वरखेड येथे पायी जाणार आहे. तिथे त्या ठिकाणी यांची जेवायची सुद्धा व्यवस्था केली आहे. तर दिंडी 4 वाजता जेवून तिथून परत होते. तर म्हणजे ज्या ठिकाणी महाराजांचं वास्तव्य होतं त्या ठिकाणी ही दिंडी दरवर्षी जात असते ना. आता घेणार आहे आरती.
खरोखर ऐनवेळी जी दिंडीची आम्ही व्यवस्था केली, स्वागत केलं, तर अशा पद्धतीने या ठिकाणी दिंडीचं व्यवस्था कमी वेळात ही केल्या गेली आहे. आणि खरोखर बाबा नाही घरी नव्हते, तर त्यांची उणीव या ठिकाणी भासत होती. आणि आता ही दिंडी या ठिकाणाहून आता समोर चालली आहे. तर असा आजचा हा जो ब्लॉग होता तो दिंडीचा आहे. आणि कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.